जरांगे साहेब, आम्ही बघतोय की गावागावामध्ये लोक येतात, गावागावामध्ये महिला येतात, तुमचं औक्षण करतायत, तुम्हाला भेटतात.
आम्ही सांगितलं ना की मी समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून घराच्या बाहेर पडलो आणि समाजाला वाटायला लागलं की ज्या रस्त्यावर हा चाललाय हे लेकरू आपल्यासाठी 500-600 किलोमीटरवर लढायला चाललं, वापस येईल का नाही माहीत नाही. म्हणून लाखाच्या संख्येनं मराठा समाज रस्त्यावर येऊन मला आशीर्वाद द्यायला लागला.
तुमच्यावर लोकांचा तुमच्यावर विश्वास दिसतोय, तुमच्यावर त्यांना आशा आहे की मनोज जरांगे आम्हाला न्याय मिळवून देतील, आम्हाला आरक्षण मिळवून देतील. या विश्वासाकडे कसं बघता लोकांच्या?
मी एकटा जरी मुंबईत गेलो तरी माझा करोडो मराठा समाज माझ्या पाठीशी, करोडो. कारण ते इथं येऊन सिद्ध करून दाखवायला लागले, इथं येऊन दाखवायला लागले की आपल्या शिवातून चाललाय, आपल्या गावातून चाललाय, आपल्या तालुक्यातून चाललाय. सगळे कामं बाजूला फेकून द्यायचे आणि या पोराला आशीर्वाद देण्यासाठी, पाठिंबा द्यायसाठी जायचे. ताकदीनं मराठा समाज माझ्या पाठीशी.
महिलांचं मोठ्या प्रमाणावर समर्थन तुम्हाला मिळतंय, महिला सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत, त्यांचंही समर्थन आहे, तुमच्या नावाच्या घोषणा दिल्या जात आहेत, कसं बघताय तुम्ही?
आरक्षण हे जे मराठा समाज एकवटलाय ही ताकद नाही वायाला जाऊ देणार आम्ही, ही ताकद वायाला नाही जाऊ देणार. मी त्यांच्या लेकरांच्या पदरात आरक्षणाचा गुलाल टाकणार आहे, त्याशिवाय सरकारला आता सुट्टी नाही.
आम्ही अनेक खरं तर आता इथे लोक सुद्धा भेटतायत मनोज साहेबांना. आम्ही बघितलं अनेक नेत्यांच्या आपण रॅली बघितलेल्या आहेत, अनेक नेत्यांच्या रॅली बघितलेल्या आहेत, त्यांना समर्थन बघितलं, पण अशी रॅली अजून कधी बघितली नव्हती की जिथे टप्प्याटप्प्यात तुम्हाला लोक भेटतायत, तुमच्याशी बोलतायत. कसं सगळं वाटतंय याकडे?
करोडोच्या संख्येनं मराठा समाज इथं एकत्र आलेला आणि मराठा समाज आरक्षण मिळेपर्यंत असाच एकजूट राहणार, कारण आरक्षणाचा विषय आता शेवटच्या टप्प्यात आला.
आपण जर बघितलं तर इथे आता एक दुसरं गाव आलेलं आहे आणि इथे सुद्धा स्वागतासाठी लोक आलेली आहेत. हार घेऊन आलेला आहे आणि तो हार आता जरांगेंना घालणार येणार आहे. स्वागत आहे, जागोजागी लोक भेटतात, त्यांचं एक शिष्टमंडळ येतं आणि त्यांना नमस्कार करून मग त्यांना स्वागत करून हे सगळे लोक पुढे जातात. गर्दी असते ठिकठिकाणी, जेसीबी सुद्धा अनेक ठिकाणी लावलेले आहेत की ज्याच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव सुद्धा त्यांच्यावर होणार आहे. आपण जसं म्हटलं की दुपारी 12 वाजेपर्यंत मनोज जरांगे हे पदयात्रा करतात आणि त्याच्यानंतर ते पुन्हा एकदा गाडीने पुढचा प्रवास करतात पुढच्या टप्प्यापर्यंतचा. पण गर्दी असते ठिकठिकाणी, लहान बाळं असतील, आबालवृद्ध असतील, ते येत असतात. त्यांना एक विश्वास आहे, त्यांना एकदा जरांगे पाटलांना पाहायचं आहे की हाच आपला नेता आहे की जो आम्हाला आरक्षण मिळवून देईल. आमच्या जसं जरांगे सांगत असतात सातत्याने की लेकरा बाळांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि त्यांना हा विश्वास वाटतो की जरांगे पाटील हेच आपलं कल्याण करू शकतात.